जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
Sangamner शहरामध्ये बेलदार समाजाचा राज्यस्तरीय वधूवर मेळावा पार पडला. यावेळी संगमनेर तालुका आणि अकोले तालुका बेलदार समाजाच्या तरुण कार्यकर्त्यांनी हा वधूवर मेळावा यशस्वी पद्धतीनं पार पाडला. गेली दोन महिन्यांपासून ते अथक परिश्रम घेत होते. शहरामध्ये ढोले लॉन्स या ठिकाणी या वधूवर मेळाव्याचं आयोजन केलं गेलं. यावेळी बेलदार समाजातील अनेक नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची देखील हजेरी होती. आलेल्या प्रमुख पाहुण्यांनी कार्यकर्त्यांचं कौतुक करत बेलदार समाजाच्या वधूवर सूचक मेळाव्याला शुभेच्छा दिल्या.
या मेळाव्याच्या निमित्ताने महाराष्ट्रातील बेलदार समाजाचे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट आणि बेलदार समाज समाजबंधू हे सर्व हजर झालेले आहेत. या मेळाव्याला आपल्याला खूप मोठा प्रतिसाद असा मिळालेला आहे. या मेळाव्यासंबंधी ज याचे जे आयोजक आहेत, आयोजकांनी याची खूप पूर्ण तयारी करून या ठिकाणी कोणताही मान्यवरांना त्रास होणार नाही किंवा त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही याची आयोजकांनी खूप छान तयारी करून घेतलेली आहे. आणि आयोजक समितीने संगमनेर अकोला या समितीमार्फत एक सुसज्ज असा हॉल आणि वधूवरांना व्यवस्थित असा मंच उपलब्ध करून दिला आहे. या मंचाद्वारे संगमनेरमधील किंवा इतर आमचे जे समाज बांधव आहे यांना मंच उपलब्ध करून दिल्यानिमित्ताने त्यांना एक खूप छान एक व्यासपीठ मिळालं आहे आणि याच्यातून एक भावी त्यांना आयुष्याचा जोडीदार मिळण्यासाठी हा मंच खूप उपलब्ध असा छान होणार आहे.
आपल्या नगर जिल्ह्यातील सर्व बेलदार बंधू यांचा या ठिकाणी आज जो काही मेळावा ठेवला आहे, वधूवरांचा मेळावा ठेवला आहे, त्या संदर्भामध्ये आपण आपल्या मुला मुलींना वधू वधूला वर कसा मिळावा आणि व वराला वधू कशी मिळावी यासाठी आपण या ठिकाणी काय केलेलं आहे, हा जो मेळावा आपण ठेवलेला आहे. आणि आपण काय करतो का आपण आपल्या आपल्या परिसरामध्येच फक्त बघतो, परंतु लांब कुठेही जात नाही किंवा समाजामध्ये कुठं करत नाही, म्हणून आपल्याला ह्या अडचणी येतात. आणि त्या अडचणी येऊ नये म्हणून आमच्या या नगर जिल्ह्यातील तालुका अकोल्यातील असलेले आमचे सर्व सभासद सदस्य हे या ठिकाणी त्यांनी हा प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रयत्न पूर्ण असे सक्सेसफुल झालेला आहे.
तालुक्याच्या वतीनं संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आम्ही गेल्या तीन ते चार महिन्यापासून अहोरात्र प्रयत्न करून, कष्ट करून आज जे आम्ही बेलदार समाजाचे परिचय करण्यासाठी या ठिकाणी आम्ही जो मंच उभा केला आहे त्याच्यासाठी खूप सुंदर असा प्र प्रतिसादही मिळाला आहे आणि असं कुठल्याही प्रकारचा आम्ही कमतरता भासू दिली नाही. या ठिकाणी अतिशय सुंदर अशा पद्धतीने हॉल उपलब्ध करून दिला आहे, खुर्च्या उपलब्ध करून दिल्या आहेत, कुठल्याही प्रकारची अडचण नाही. आणि अशा प महाराष्ट्रामध्ये मला तर वाटते पहिल्यांदाच बेलदार समाजाचा असा सुसज्ज असा मेळावा या ठिकाणी होत आहे. तरी पण जे लोक आपल्याकडे आलेले आहेत ते त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. आम्ही संगमनेर तालुक्याच्या वतीनं, अकोला तालुक्याच्या वतीनं आज हा जो मोठा कार्यक्रम घेतलेला आहे त्याच्यासाठी आमचे सिनियर जे आहेत त्यांनी आम्हाला खूप सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे.
आज आमच्या इथे बेलदार समाजाचा राज्यस्तरीय वधूवर मेळावा सूचक हा कार्यक्रम नियोजित केला आहे. अकोले संगमनेर या कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम नियोजित केलेला आहे. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने अकोला, संगमनेर, नाशिक तसेच सांगली, सोलापूर या ठिकाणाहून लोक आलेले आहेत, वधूवर आलेले आहेत.
सांगली, सातारा, जालना, नागपूर, नाशिक, अहमदनगर, पनवेल, वसई तसेच कोकणातून वधूवर त्याचप्रमाणे त्यांचे आईवडील, पालक या ठिकाणी आले होते. या मेळाव्यात मोठ्या संख्येनं बेलदार समाज जमा झाला. यावेळी समाजामध्ये उच्च शिक्षित आणि मोठ्या प्रमाणावर नोकरीवर असलेले तरुण तरुणी असल्याचं जाणवलं. दोनशे पन्नास बायोडेटा या कार्यक्रमातून जमा झाले आणि यातून चाळीस लग्न जमलेत. हे या मेळाव्याचं यश होतं. या मेळाव्यानिमित्तानं सर्व समाज एकवटल्याचं पाहायला मिळालं. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तुषार चव्हाण, विकास मोहिते, दत्ता चव्हाण, रोहिदास जाधव, कल्पना काशीद, सुनील वाकचौरे, सुखदेव मोहिते, सोमनाथ चव्हाण, हिम्मत मोहिते यांनी अथक परिश्रम घेतले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.